नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Bhagirath Jadhav. आज आपण आलेलो आहे अ, डोंगरगाव या गावी. वाडे वाडेबोलाईपासून जवळ आहे गाव, पुणे जिल्ह्यात हे गाव आहे. तर अ, पेरणे फाट्यापासून पण हे गाव जवळ आहे. तर इथं आपण झेंडूची लागवड केलेली आहे शेतकरी मित्रांनी. तर हे आपलं शिखर सीडचं श्री ऑरेंज म्हणून ही व्हरायटी त्यांनी लावलेली आहे. आजचा जवळजवळ दहावा तोडा त्यांनी काढलेला आहे. तर आज आपण शेतकरी मित्रांची थोडी ओळख करून देऊ की त्यांना ही व्हरायटी कशी वाटली, काय वाटली. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. विक्रम मारुती गायकवाड, गाव डोंगरगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बरं, आपण ही कोणती व्हरायटी लावलेली आहे दादा?
श्री ऑरेंज.
श्रीकर सीड कंपनीची ही श्री ऑरेंज म्हणून ही व्हरायटी आहे.
श्री ऑरेंज
बरं, याची लागवड कधी केली दादा तुम्ही?
जानेवारीमध्ये केली.
जानेवारीमध्ये केली.
हो.
तर किती काडी लावलेली आहे आपल्या शेतामध्ये ही?
ही अडीच हजार काडी लावली.
अडीच हजार काडी लावलेली. तर आज रोजी किती तोडे काढले तुम्ही?
ते नऊ दहा तोडे झाले याचे.
नऊ दहा तोडे काढले. दर तिसऱ्या दिवशी तोडा करता तुम्ही?
तिसऱ्या दिवशी.
म्हणजे अं, तिकडून चार चार सारे तोडत बरोबर तिसऱ्या दिवशी पूर्ण तोडा कंप्लीट होतो.
तिसऱ्या दिवशी येतं. हा, कंप्लीट.
म्हणजे रोज तोडा चालू आहे.
रोज थोडा चालू.
बरं, ही लागवडीनंतर चालू कधी झाली?
एक त्रेचाळीस दिवसांनी चालू झाला.
बरोबर त्रेचाळीस दिवस चालू झाली, म्हणजे फेब्रुवारी एंडिंगला
हा, एंडिंगला पहिला थोडा झाला.
पहिला तोडा झाला.
हा,
तर सरासरी तुम्ही नऊ दहा तोडे काढलेले आहेत.
हम्म.
तर साधारणतः एका तोड्याला किती माल काढला जवळजवळ?
की चारशे पाचशे किलोपर्यंत निघाला.
पाचशे किलोपर्यंत माल एका तोड्याला काढलेला आहे. म्हणजे जवळजवळ अडीच हजार काडीला पाचशे किलो माल काढतो तुम्ही.
पाचशे किलो. हा.
आणि सरासरी दर किती भेटला तुम्हाला?
दर मला बाजारात पाहिलं, हायेस्ट दर मला एकशे आठ रुपये भेटला.
हायेस्ट दर किती आणि कमी? एकशे आठ रुपये.
एकशे आठ रुपये.
एकशे आठ रुपये कधी कोणत्या ह्याच्यात भेटला?
आता ह्या ह्याच महिन्यात, माझ्या घ्यायच्या गेल्या महिन्यात भेटला.
गेल्या महिन्यात, म्हणजे पाडव्याच्या वेळेस.
हा, पाडव्याच्या वेळेस, पाडव्यालाच, गुढीपाडव्याच्या आधी दोन तीन दिवस.
आता गुढीपाडवा होता त्याच्या. एकशे आठ. आणि कमीत कमी दर किती होता?
कमीत कमी दर ज्या वेळेला पंचवीस रुपये वीस रुपये गोंडे, त्यावेळेला आपला साठ रुपये खपत होता.
साठ रुपये. एवढा फरक होता.
साठ फरक एवढा.
त्याचं कारण काय म्हणतो व्यापारी?
क्वालिटी आहे मालाला.
क्वालिटी.
हा,
व्यापारी कोणते होते? तुम्ही कुठं माल घालता?
नंदू शेट कामठे.
नंदू शेठ कामटे हे गुलटेकडीचे व्यापारी आहेत, अं, पुणे मार्केट. तर तिथं ते माल घालतात. तर तर त्यांनी व्हरायटी बघितली का नंदू शेठ कामटेंनी?
आता वराठी पाहायला येणार होते ते, पण आता हा माल तर त्यांना टाईम नाही काय मार्केटमध्ये.
हां, बर बर
आता रोज गाडी जाते ना आमची, त्यांना यायचं होतं रोज एक दिवस येईन, रोज एक दिवस येईन, पण त्यांना यायला टाईम नाही, माल खपायला टाईम नाही.
हां, बरं. त्यांनी कितीने खपवला?
हा हायेस्ट रेटने सगळ्या मार्केटमध्ये
सगळ्या मार्केटमध्ये आहे. बाकीचे जर वीस तीस रुपये चालू असलं तर हा साठ रुपयांनी खपतो.
साठ रुपयाने.
त्याचं कारण काय बरं? वैशिष्ट्य काय आहे?
याचं कसं आहे माहिती आहे का, आज याला आकार बी तसा आहे.
आकार
आकार फुलांचा आकार एकसारखा असून त्याला थिकनेस त्याचं कमी नाही होत.
थिकनेस कमी होत नाही.
हा, प्र बिलकुल नाही, करप्या वगैरे काहीच नाही.
आणि फुल फुटण्याचं प्रमाण काय आहे का? आणि कुठं झाडाला करप्या वगैरे?
आणि रोग प्रतिकार शक्ती याला जास्त आहे.
शेतकरी मित्र, आज रोजी आपण जवळजवळ आठ एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तुम्ही कधी जानेवारीमध्ये लावलेला प्लॉट आहे, फेब्रुवारीमध्ये चालू झाला, अजून पण प्लॉट चालू आहे.
हा, जानेवारीमध्ये
अजून तुम्हाला किती अपेक्षा आहे थोडी?
माझा अंदाज आहे मी अजून आठ नऊ तोडे तरी करणार आहे. हा, आठ आठ तरी परफेक्ट करणार.
अयो, आठ नऊ तोडे करणार, परफेक्ट करणार.
हा
म्हणजे आता नऊ दहा तोडे झालेले आहेत आणि अजून आठ करणार, म्हणजे जवळजवळ तुम्ही किती
हा आठ करणार. अठरा एकोणीस तोडे वीस तोड्यापर्यंत जाईल.
वीस तोड्यापर्यंत जाईल तरी तिला काय अडचण नाही,
हा, मार्केट टिकलं, टिकून राहिलं तर मग अजून चालू राहिला म्हणून समजा.
मार्केट टिकून राहिलं चालू राहणार. बर, आणि साधारणतः आता तुमचा हिशोब जर केला आपण तर नऊ तोड्याला तुम्ही म्हणता चारशे पाचशे किलो माल निघाला, तर चार टन माल काढला असेल तुम्ही.
हम्म. हो, गरिबी हो,
चार टन चार टन सरासरी शेतकरी मित्रांनो चाळीस पन्नास रुपये जरी दर पकडला तर साधारणतः दीड लाख रुपये नेट तुम्ही आतापर्यंत फक्त अडीच हजार काडीमध्ये, बरोबर.
अडीच हजार गाडी बरोबर
आणि साधारणतः चार टन माल पकडला आपण तर अडीच हजार त्या एका झाडाला जवळजवळ पावणे दोन दोन किलो माल निघाला एका झाडाला.
निघला एका झाडाला,
आणि तुम्ही जर अजून आठ नऊ तोडे केले तर जवळजवळ ती फिगर डबल होऊ शकते, म्हणजे अडीच ते तीन किलो माल एक झाड देतंय श्री ऑरेंज शिखर सीड कंपनी.
डबल होऊ शकते. हा, शंभर टक्के निघाला देते.
इतर शेतकरी आता बघणार आहे आपलं झेंडू लागवड करतात तर तुम्ही काय सांगताल, भगव्यामध्ये कोणती व्हरायटी लावली पाहिजे?
हो, श्री हे तुमच्याच कंपनीचं श्री ऑरेंज हेच लावलं पाहिजे.
श्री ऑरेंज. आतापर्यंत किती लोक बघून गेलेत प्लॉट?
आता मला तर रोज दहा ते वीस लोक बघून जातात रोज हा.
रोड टच प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, लोट रोड टच प्लॉट आहे. रोडहून येता जाताना लोक इथं थांबून आवर्जून थांबून प्लॉट बघतात आणि व्हरायटीचं नाव विचारतात.
हम्म, शूटिंग काढून नेत्यात, फोटो काढून नेत्यात, आलं लक्षात.
बरं बरं, हां.
शेतकरी सुद्धा काढून येतात, लोक सुद्धा शूटिंग काढून येतात.